नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ पुन्हा एका टॉपिकसह आज आपण भेटणार आहोत. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलमार्फत आजपासून पोलीस भरती ती महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली आहे, त्याचे बुद्धिमत्ता चाचणीसंबंधीचे जे प्रश्न आहेत, जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, जे पेपर सेट झाले आहेत, त्यांचे बुद्धिमत्ता चाचणीतले विशेष करून पेपर्स आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूयात. तर चला मग सुरू करूया. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग सुरू करूया आजच्या प्रश्नाला. बघा, पहिला प्रश्न तुमच्याकडे येतोय मित्रांनो. बघा, एका सांकेतिक भाषेत एम जी आर ही अक्षरे M N G H R S अशी लिहितात, तर के एल एम ही अक्षरं कशी लिहिली जातील? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. थोडं या ठिकाणी त्यांनी ट्रिक खेळलेली आहे. बघा, एम जी आर हा प्रश्न शब्द आहे, एम जी आर ही अक्षर आहेत, त्यालाच त्यांनी M N G H R S असं लिहिलेलं आहे. जर के एल एम ही अक्षरं असतील तर ती कशा पद्धतीनं लिहिली जातील हा त्यांचा प्रश्न आहे. आता जर प्रश्नाला जर तुम्ही बघितलं तर बघू शकता, एम जी आर आपण या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न करू. बघा, एम जी आणि आर हे तिन्ही अक्षरं या टॉपिकमध्ये दिसतात, एम जी आर दिसतो आहे आणि प्रत्येक दोन शब्दामध्ये त्यांनी एक नवीन शब्द टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आता हा नवीन शब्द कुठला आहे बघा, एम नंतर बघा त्यांनी एन घेतलेला आहे, म्हणजेच एम एन. जी नंतर बघा अल्फाबेटिकल जर बघितलं आपण, एम नंतर एन येतो अल्फाबेटिकली, जी नंतर काय येतो जी एच येतो आणि आर नंतर काय येतो अल्फाबेटिकली आर एस. जसं ए नंतर बी, सी नंतर डी, त्याच पद्धतीनं हे यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे एम नंतर एन असेल, जी नंतर एच असेल, आर नंतर एस असेल. त्यांनी प्रश्नाचं उत्तर कोणतं विचारलेलं आहे आपल्याला बघा, के एल आणि एम. ठीक आहे. आता अल्फाबेटिकली जर तुम्ही पुन्हा विचार केला तर के नंतर काय येईल इथे, इथे बघा येईल एल. ठीक आहे, एल आहेच, नंतर एल नंतर काय येईल इथे एम येईल आणि एम नंतर इथं एम येईल. म्हणजे काय उत्तर काय असेल तुमचं, K L L M N N. त्याच्यामध्ये आता हा ऑप्शन कुठे आहे बघा, हा ऑप्शन नंबर दोनला तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा, दोन नंबरचा ऑप्शन, के नंतर L L M N N. तर के एल एम ही भाषा K L L M M N या पद्धतीनं लिहिली जाईल. तर एकदम सोपं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा, एक सिरीज या ठिकाणी आपल्याकरता उपलब्ध आहे. सिरीज कशी आहे बघा, यांनी त्या ठिकाणी दिली आहे तीस, ठीक आहे, चौतीस, अडोतीस, रिकामी जागा, रिकामी जागा. आता ह्या दोन गाळलेल्या ठिकाणी कुठले शब्द येणार आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. चार पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे बेचाळीस शेहेचाळीस, दुसरा आहे बघा चौतीस आणि चौर चाळीस आणि चौवेचाळीस, तिसरा आहे चौपन्न अठ्ठावन्न आणि तिसरा आहे शेहेचाळीस पन्नास. सिरीज अतिशय सोपी आहे. तुम्ही जर सिरीज बघितली तर बघा या ठिकाणी त्यांनी केला तीस, चौतीस, अडोतीस, गॅप गॅप, म्हणजे काय की या ठिकाणी plus four plus four plus फोरचा गॅप टाकला आहे. अडतीसमध्ये जर प्लस फोर केले, ठीक आहे, तर इथे बेचाळीस होतील आणि बेचाळीसमध्ये पुन्हा प्लस फोर केले तर इथे शेहेचाळीस होतील.
तर हे ऑप्शन एक नंबरचं ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी येईल. म्हणजे काय की प्लस चार बेचाळीस आणि प्लस चार शेहेचाळीस. तर या सिरीजमधला ऑप्शन एक हे तुमचं उत्तर त्या ठिकाणी असायला पाहिजे. आता चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, पुन्हा एक सिरीज आलेली आहे. खाली संख्या मालिकेतील विसंगत संख्या ओळखा. खाली संख्या मालिका दिलेली आहे. बघा संख्या मालिका तुमच्या ओळखीचे अक्षर असतील एक्क्याऐंशी, चौसष्ट, एकोणपन्नास, पंचवीस, वीस हे त्या ठिकाणी अक्षरं दिलेली आहेत आणि खाली ऑप्शन्स आहेत. एक नंबरला आहे एक्क्याऐंशी, ठीक आहे, दोन नंबरला आहे वीस, तीन नंबरला आहे पंचवीस आणि चार नंबरला आहे एकोणपन्नास. त्याच्यातला विसंगत शब्द ओळखायचा असेल तर बघा या ठिकाणी तुम्हाला जे बेसिक मॅथमॅटिक्सचं म्हणा किंवा रिझनिंगचं जे नॉलेज लागतं ते म्हणजे तुमचे स्क्वेअर पार्ट असणार. स्क्वेअर म्हणजे हे सगळे स्क्वेअर जे आहेत. आता एक्क्याऐंशी जर म्हटलं बघा एक्क्याऐंशी या ठिकाणी तुम्हाला दिसतो एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी जर बघायला गेलं तर हा नऊचा स्क्वेअर आहे, ठीक आहे. नंतर चौसष्ट, चौसष्ट बघा आठचा स्क्वेअर आहे, एकोणपन्नास हा इथं सातचा स्क्वेअर आहे, पाचचा स्क्वेअर पंचवीस आणि इथं वीस. तर बघा विसंगती शब्द आपल्याला ऑटोमॅटिक या ठिकाणी मिळण्याचा प्रयत्न करतो. इथे जनरली बघा कसा आलं ते नऊ आठ सात पाच या पद्धतीनं या ठिकाणी हे स्क्वेअर रूट आहे त्याची, म्हणजे काय तर याही ठिकाणी स्क्वेअर रूटचं रूप या ठिकाणी असणं अपेक्षित आहे. तर उत्तर पर्याय क्रमांक तीन हे त्या ठिकाणी बघा आपलं ऑप्शन असेल. या संख्या मालिकेतला जो विसंगत शब्द आहे तो असेल तीन ऑप्शन वीस, ठीक आहे. चला पुढचा बघूया. बघा पुन्हा एक विसंगत जोडी आली आहे. विसंगत जोडीमध्ये काय की Iran Asia, Canberra Australia, Norway Europe आणि अल्जेरिया आफ्रिका, ठीक आहे. हे चार ऑप्शन्स आहेत आणि या चारमधलं तुम्हाला विसंगत शब्द ओळखायचा आहे की या चारमधून विसंगत शब्द कोणता आहे. विसंगत जोडी तुम्ही या प्रकारे तुम्हाला सांगायची आहे. बघा जमतंय का काही? चार ऑप्शन पुन्हा आहेत. पहिला ऑप्शन आहे इराण आशिया, दुसरा आहे कॅनबेरा ऑस्ट्रेलिया, तिसरा आहे नॉर्वे युरोप आणि चौथा आहे यापैकी नाही. बघा एकदम सोपं आहे. याही ठिकाणी याही ठिकाणी जनरल नॉलेज जो आहे ते आपला रोल प्ले करतं. आता हे बघा या ठिकाणी काय इराण आणि आशिया, ठीक आहे. इराण आशिया, इराण काय आहे आशिया खंडातलं शहर आहे, ठीक आहे. दुसरं काय आहे नॉर्वे युरोप खंडातलं शहर आहे, ठीक आहे. या ठिकाणी वरती बघू शकतो आपण, ठीक आहे. बघा इराण जे आहे ते आशिया खंडातलं शहर आहे, कॅनबेरा इराण आशिया खंडातलं शहर आहे, नॉर्वे युरोपमधलं शहर आहे, अल्जेरिया आफ्रिकामधलं शहर आहे. कॅनबेरा हा ऑस्ट्रेलिया खंडातलं शहर जरी असलं तरी ऑस्ट्रेलियाची ती राजधानी आहे. बघा कॅनबेरा ही ऑस्ट्रेलियाची राजधानी असल्यामुळे त्या ठिकाणी कॅनबेरा ऑस्ट्रेलिया हा जो पर्याय आहे हा या ठिकाणी विसंगत जोडी त्या ठिकाणी ठरली ठरते. बाकीची जी आहे ती शहर आहेत त्या खंडातली, परंतु ऑस्ट्रेलिया ही त्या ठिकाणी कॅनबेराची म्हणजे सॉरी कॅनबेरा ही ऑस्ट्रेलियाची राजधानी असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला जो आहे तो विसंगत शब्द हा मिळून जातो.
बघा पुन्हा एक नवीन शब्द आलेला आहे. बघा खालीलपैकी संख्या मालिकेतील कोण संख्यांची कोणती जोडी संख्या मालिका पूर्ण करेल. पुन्हा सिरीज आली आहे बघा एक पाच एक पाच अकरा एकोणीस रिकामी जागा रिकामी जागा पंचावन्न एकाहत्तर एकोणनव्वद या प्रकारची ही सिरीज आहे. आणि त्याचे ऑप्शन्स दिले आहेत. एकमध्ये एकोणतीस एकेचाळीस, दोन आहे बावीस तेहतीस, तीन आहे सत्तावीस सदोतीस आणि चार आहे यापैकी नाही. संख्या मालिका थोडीशी ट्रिकी आहे. बघा सिरीज दिलेली आहे एक पाच अकरा एकोणीस रिकामी जागा रिकामी जागा पंचावन्न एकाहत्तर एकोणनव्वद. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला सिरीज दिलेली आहे. या सिरीजमध्ये तुम्हाला दोन गाळलेले शब्द ओळखायचे आहेत. आता सिरीज जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल थोडंसं काहीतरी वेगळं यामध्ये घडताना दिसतंय का. तर जनरली आपण करण्याचा प्रयत्न करतोय की जे संख्या असेल सुरुवातीची, त्या सुरुवातीच्या संख्येमध्ये काहीतरी नंबर ॲड करून ही नंबर काढतो, यामध्ये दुसरा नंबर ॲड करून काहीही काढतो, यामध्ये ॲड करून या पद्धतीने आपण सिरीज जनरली सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूयात. तर बघा पहिला आहे एक, एकमध्ये काय ॲड केला म्हणजे चा पाच येईल, तर बघा चार, एक प्लस चार म्हणजे पाच होण्याचं इथं होऊन जाईल. ठीक आहे, पाचमध्ये काय ॲड केलं म्हणजे अकरा होईल, बघा सहा, सहा ॲड केलं म्हणजे अकरा होईल. ठीक आहे, तिसरा काय आहे एकोणीस, अकरामध्ये काय ॲड केलं म्हणजे एकोणीस होईल, बघा आठ. ठीक आहे, म्हणजे एकोणीस होऊन जातील. आता या ठिकाणी तुम्हाला काय ॲड करावं लागेल, या ठिकाणी शन शक्यता दहा बारा आणि हे उत्तर चौदाने आलं असेल. आता हे बरोबर आहे का आपलं लॉजिक, तर या ठिकाणी चेक करायला पुन्हा आपण ही जे मागचे दोन आकडे दिलेली ही पुन्हा एकदा बघण्याचा प्रयत्न करू. म्हणजे काय की पंचावन्न आहेत, पंचावन्नमध्ये किती ॲड करावं लागतील, चौदापर्यंत आपण पोहोचलो होतो, सोळा ॲड करून बघूया म्हणजे एकाहत्तर आले आहेत, बरोबर जातोय आपण. आणि एकाहत्तरमध्ये अठरा ॲड केले तर आपलं उत्तर येईल का एकोणऐंशी एकोणनव्वद, तर बघा हे एकोणनव्वद येऊ शकतं. तर येतं आहे या ठिकाणी आपली सिरीज जी आहे ते जोडण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे आणि मला वाटतं आपण ते जोडण्याचा प्रयत्न यशस्वी केलेला आहे. म्हणजे काय की एकमध्ये चार, पाचमध्ये सहा, अकरामध्ये आठ, दहा, बारा, चौदा म्हणजे जी संख्या आहे त्या संख्येमध्ये चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा या पद्धतीनं आपण जोडत गेलेलो आहे. म्हणजे काय की एकोणीसमध्ये दहा जोडले म्हणजे या ठिकाणी एकोणतीस येतील, एकोणतीसमध्ये बारा जोडले म्हणजे या ठिकाणी एकेचाळीस येतील, एकेचाळीसमध्ये चौदा जोडले म्हणजे इथं पंचावन्न येतील. या पद्धतीने ही सिरीज आहे ही पूर्ण होते. म्हणजे काय की एकोणतीस आणि एकेचाळीस हा जो पर्याय क्रमांक एक असेल हा या ठिकाणी आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं असेल. अपेक्षा करतो तुम्हाला हे सोपं समजलं असेल, नसेल समजलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण आणखी वेगळ्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न पुन्हा बघा, गटात न बसणारे पद ओळखा आणि त्याचा अचूक पर्याय निवडा. प्रश्न चार पर्याय आहेत, मंगळ, बुध, गुरु आणि यापैकी नाही. तर बघा याचं उत्तर अतिशय सोपं आहे. मंगळ जो आहे हाही ग्रह आहे, पृथ्वी जो आहे हाही ग्रह आहे आणि गुरुसुद्धा ग्रह आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर असेल की सर्वच्या सर्व ग्रह आहेत, त्यामुळे याच्यातला अचूक पर्याय काहीच नाही, यापैकी नाही हे उत्तर या ठिकाणी आपलं होऊन जाईल. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा एक नवीन पुन्हा प्रश्न होत आहे. एका वर्षी जागतिक कामगार दिन हा बुधवारी झाला होता, तर त्या वर्षीचा नाताळ कोणत्या वारी आला असेल? बघा जागतिक कामगार दिन जनरली आपण बघतो बुधवारी म्हणजे एक मेला, एक मे एक मे हा बुधवारी आला होता. ठीक आहे, कारण की जागतिक कामगार दिन एक मेला होतो आणि हा दिवस बुधवार होता असं प्रश्नामध्ये सांगितलं आहे. तर त्याच वर्षीचा नाताळ कोणत्या वारी आला असेल? तर बघा जनरली काय होतं, नाताळ हा पंचवीस डिसेंबरला असतो. ठीक आहे, नाताळ काय असतो जनरली पंचवीस डिसेंबरला हा जनरली येतो. ठीक आहे, आणि नाताळसुद्धा बुधवारीच येतो. हे तर हे तुम्हाला लक्षातच ठेवावं लागेल की एक मे आणि नाताळ यांचा जो वार असेल तो सेम राहतो. ठीक आहे, जर एक मे गुरुवारी असेल तर नाताळसुद्धा गुरुवारी असेल, शुक्रवारी असेल तर एक मे तर नाताळसुद्धा शुक्रवारी असेल, त्यामुळे याचं उत्तर असेल बुधवार. ठीक आहे, जर जागतिक कामगार दिन बुधवारी असेल तर नाताळसुद्धा बुधवारी असेल. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा पुन्हा गटात न बसणारे पद ओळखा व त्याचा अचूक पर्याय लिहा. प्रश्न ऑप्शन्स आहेत भीमा, कृष्णा, गोदावरी आणि यापैकी नाही. तर बघा हाही थोडासा जी के ओरिएंटेड प्रश्न आहे. भीमा, कृष्णा आणि गोदावरी ह्या तिन्ही ज्या आहेत त्या नद्या आहेत, महाराष्ट्रातील प्रसिद्ध नद्या आहेत. ठीक आहे, आणि तिन्हीच्या तिन्ही नद्या ज्या आहेत ते पूर्ववाहिनी आहेत. ठीक आहे, तिन्हीच्या तिन्ही नद्या पूर्ववाहिनी आहेत, त्यामुळे याचा पर्याय असेल चार. यापैकी कुठलाही पर्याय चुकीचा नाही, त्यामुळे चौथा ऑप्शन म्हणजे यापैकी नाही, गटात न बसणारा शब्द असं त्याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला द्यावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी जर नर्मदा नदी हा जर पर्याय असता तर हा गटात न बसणारा शब्द त्या ठिकाणी कदाचित आपल्याकरता मिळाला असता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा पुढचा आता आहे Jack. Jack is equal to twenty five. ठीक आहे, J A C K Jack, Jack is equal to twenty five आणि J I double L Jill is equal to forty three, तर क्राऊन is equal to किती? ठीक आहे, पर्याय आहेत, पहिला पर्याय आहे अठरा, दुसरा आहे अडुसष्ट, तिसरा आहे त्र्याहत्तर, तर चौथा आहे यापैकी नाही. बघा अतिशय सोपी आहे. आता जर याला आपण थोडं समजून घेण्याचा प्रयत्न केला अल्फाबेटिकली, अल्फाबेटिकल जर नंबर तुमचे पाठ असतील तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर जे जे कोणत्या नंबरवर येतो बघा, जे बघा J A C K is equal to twenty five त्यांनी म्हटलेलं आहे. तर जे बघा येतो अल्फाबेटिकली ए वन जर पकडला, B two C three D four पकडला तर जे या ठिकाणी टेन येतो. ठीक आहे, J ten plus A one plus C three plus K K eleven. ठीक आहे, के इलेवन या ठिकाणी या ठिकाणी येतो आणि या चौघांची बेरीज केली तर दहा एक अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि अकरा पंचवीस. तर हे आपलं इथं जुळलेलं आहे. आता Jill, J I double L जिलसुद्धा जुळते का ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. Jill J I double L त्याची बेरीज त्यांनी त्रेचाळीस दिली आहे. पुन्हा जे जे म्हणजे आपल्याला माहीत आहे दहा. ठीक आहे, आय काय असेल बघा, आय असेल त्या ठिकाणी नाईन. ठीक आहे, एल काय असेल बघा, एलचं उत्तर त्या ठिकाणी असेल ट्वेल्व, एल ट्वेल्व आणि एल ट्वेल्व. ठीक आहे, आता यांची पुन्हा बेरीज करून पाहू, बारा आणि बारा चोवीस, चोवीस आणि नऊ तेहतीस, तेहतीस आणि दहा त्रेचाळीस, म्हणजे हे पण या ठिकाणी आपल्याला जुळते आहे. म्हणजे काय की आपण जे लॉजिक लावतो आहे अल्फाबेटिकली यांची ॲडिशन करायची आहे. Alphabetic A one B two C three D four असेल तर जे आय यांची आपण नंबरिंग घेतलेली आहे. जे अल्फाबेटिकली दहाव्या नंबरवर येतं, आय नवव्या नंबरवर, एल बारा नंबरवर आणि एलसुद्धा बारा, तर त्यांची बेरीज फोर्टी थ्री. त्याच पद्धतीने क्राऊन असेल तर क्राऊनचं सुद्धा आपण या ठिकाणी उत्तर काढण्याचा प्रयत्न करू. तर आता क्राऊनमध्ये सी बघा तीन नंबरवर येतो, ठीक आहे, आर अठरा नंबरवर येतो, ठीक आहे, तीन अधिक अठरा अधिक बघा ओ कोणत्या नंबरवर येतो सांगा, ओ येतो त्या ठिकाणी बघा पंधरा नंबरवरती, ठीक आहे. नंतर बघा डब्ल्यू, डब्ल्यू कोणत्या नंबरवर येतो बघा, डब्ल्यू येतो तेवीस आणि बघा एन, एन येतो चौदा, ठीक आहे. आता तुम्हाला पुन्हा यांची बेरीज करायची आहे, तीन अधिक अठरा अधिक पंधरा अधिक तेवीस अधिक चौदा. याचं उत्तर काय येईल बघा, या सगळ्यांची जर वजाबाकी बेरीज केली तुम्ही तर हे त्र्याहत्तर सेवन्टी थ्री हे तुमचं त्या ठिकाणी उत्तर येईल. म्हणजेच काय की ऑप्शन थ्री हे तुमचं क्राऊनचं उत्तर त्या ठिकाणी आलेलं आहे. लक्षात घ्या, अतिशय सोपं आहे. Alphabetically A plus one B is equal to two C three D four या पद्धतीनं त्यांनी घेतलेलं आहे, ठीक आहे. B two C three D four या पद्धतीने जर बघितलं तर जॅकचा जो नंबर येतो अल्फाबेटिकली तो अकरा नंबर येतो, एकचा एक आहे, सीचा तीन आहे, केचा अकरा आहे, त्याची बेरीज केलेली आहे आणि त्याच पद्धतीने जिलचं सुद्धा झालेलं आहे. आणि हेच लॉजिक वापरून आपण क्राऊनचं जे आहे ते बेरीज त्या ठिकाणी काढलेली आहे. तर चला पुढचा प्रश्न बघूया. बघा दोन मार्च दोन हजार चार हा दिवस जर सोमवार असेल, बघा दोन मार्च दोन हजार चार हा जर सोमवार आलेला असेल तर एकतीस मार्च दोन हजार एक अकरा या दिवशी कोणता वार असेल? बघा कोणता वार तुम्हाला या ठिकाणी शोधायचा आहे, नवीन वार कोणता आहे तो तुम्हाला शोधायचा आहे. अतिशय सोपं आहे जनरली. आता तुम्हाला जमतंय का थोडं कमेंटमध्ये याचं उत्तर देऊन बघा. उत्तर बघा, चार पर्याय दिले त्यांनी, एक असेल सोमवार, दुसरा आहे बुधवार, तिसरा आहे मंगळवार आणि चौथा आहे यापैकी नाही. ठीक आहे. आता बघा दोन मार्च दोन हजार चार आपण जर इथं बघितलं, पहिला दोन मार्च, ठीक आहे, दोन मार्च झिरो चार कोणता आहे, मंडे, सोमवार दिला आहे, ठीक आहे, सोमवार दिला आहे. तर आपल्याला तीन मार्च दोन हजार अकरा निवडायचा आहे, म्हणजे तीन मार्चला अजून किती वर्ष जायचं आहे आपल्याला, चार, चार म्हणजे जवळजवळ सहा आणि एक सात, सात वर्ष आपल्याला पुढे जायचे आहेत. आता जनरली आपल्याला माहीत आहे की कॅलेंडरमध्ये काय होतं की दोन मार्च दोन हजार चारचा जर सोमवार असेल तर दोन मार्च दोन हजार पाच हा मंगळवार राहतो. एक दिवस कॅलेंडर जे आहे ते पुढे सरकतं. हे जनरली नियम सर्वांना माहीत असेल, ठीक आहे. तर काय होतं की कॅलेंडरमध्ये जर आजचा दिवस, जसा आजचा दिवस आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, ठीक आहे, हा आजचा रविवार आहे, जर दोन हजार पंचवीसचाच अकरा फेब्रुवारी शोधायचा असेल तर तो सोमवारी आलेला असेल. त्याच लॉजिकने आपण या ठिकाणी बघतोय, तर दोन मार्च दोन हजार चार हा सोमवार असेल तर दोन मार्च दोन हजार पाच हा मंगळवार असेल. त्याचप्रमाणे दोन हजार सहाचा सुद्धा आपल्याला बघावं लागेल, दोन हजार दोन मार्च दोन मार्च दोन हजार सहा हा बुधवार असेल, ठीक आहे. त्याचप्रमाणे दोन मार्च सात हा गुरुवार असेल, ठीक आहे. त्याचप्रमाणे दोन मार्च आठ. आता बघा दोन मार्च आठ हा ठीक या ठिकाणी थोडासा हीच यामध्ये खरी ट्रिक आहे. दोन मार्च आठ या पद्धतीने जर आपण या आता जसं आपण आलेलो आहोत तो सोमवार एक एक वर्ष पुढे गेलो तर पुढचा दिवस घेतला आहे, परंतु दोन मार्च दोन हजार आठ या ठिकाणी शुक्रवार होणार नाही गुरुवार नंतर. कारण काय की दोन हजार आठ हे लीप वर्ष असेल. लीप इयर तुम्हाला माहीत आहे. लीप इयर लीप इयरमध्ये काय होतं की दिवस जो आहे तो एक दिवस पुढे सरकतो आणखी, म्हणजेच काय की गुरुवारच्या जागी शुक्रवार न येता, लीप इयरमध्ये काय होतं गुरुवारच्या जागी शुक्रवार न येता त्या ठिकाणी तो शनिवार येईल. ठीक आहे, एक दिवस पुढे कॅलेंडर सरकता आणखी, तर हा इथं काय येईल, शनिवार येईल. तर दोन मार्च दोन हजार आठचा शनिवार असेल आणि मग कॅलेंडर आपलं जसे तसं पुन्हा चालू दोन मार्च दोन मार्च नऊ करता इथं आता पुन्हा रविवार असेल. ठीक आहे, दोन मार्च दहा इथं सोमवार असेल आणि दोन मार्च अकरा इथं हा जो आहे तो मंगळवार आलेला असेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण बघितलं आहे दोन मार्च दोन हजार अकरापर्यंत आपण पोहोचलो आहे, जो मंगळवार आहे आणि आपल्याला शोधायचा आहे तीन मार्च. म्हणजे काय दोन मार्चचा जर मंगळवार असेल तर तीन मार्चचा काय असेल, निश्चितच तो असेल बुधवार. ठीक आहे, तर या पद्धतीनं आपण दोन नंबरचा ऑप्शन म्हणजे बुधवार हा या ठिकाणी दिवस काढलेला आहे. या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये लक्षात ठेवण्यासारखं आहे ते म्हणजे लीप इयर. लीप इयर कोणत्या कोणत्या वर्षी येतात हे तुम्हाला शोधायचं आहे. जनरली दोन हजार हा वर्ष तुम्ही लक्षात ठेवायचा, म्हणजे इथून प्लस चार प्लस चार या पद्धतीने हे पुढे सरकत जाते आणि लीप इयरच्या नंतर एक दिवस गॅप जो आहे तो पुढे वाढत जातो आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, खालील पर्यायांमधून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या शोधा. बघा आता खालील पर्याय दिलेले आहेत, एक आहे two eighty nine to two twenty five forty nine is to किती, म्हणजे दोन दोनशे एकोणनव्वदास दोनशे पंचवीस ते एकोणपन्नासास किती. पर्याय आहे चार शंभर चौसष्ट एक्क्याऐंशी आणि यापैकी नाही. तर ठीक आहे, बघा पर्याय तुम्हाला या उत्तरमध्ये जो, जो प्रश्न आहे त्या प्रश्नामधून बघून तुम्हाला काही कळते का या ठिकाणी, तर एकदम सोपं आहे. बघा दोनशे एकोणनव्वद जर बघितलं तुम्ही, दोनशे एकोणनव्वद जो आहे तो सतराचा स्क्वेअर आहे, टेस्ट टू पंधराचा स्क्वेअर आहे दोनशे पंचवीस. ठीक आहे, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, पंधराचा वर्ग आहे दोनशे एकोणपन दोनशे पंचवीस, त्याचप्रमाणे एकोणपन्नास जो आहे हा सातचा वर्ग आहे, या ठिकाणी तुम्हाला पाचचा वर्ग म्हणजे पंचवीस अपेक्षित आहे, परंतु पंचवीस या ठिकाणी कुठेही पर्याय दिलेला नाही आहे, त्यामुळे आपला ऑप्शन असेल यापैकी नाही. ठीक आहे, लक्षात असेल तुमच्या या ठिकाणी वर्ग दिलेले आहेत, वर्गाचे एकाचमेकास प्रपोर्शन त्यांनी टाकलेले आहेत. सतरास पंधरा सतरा सतराचा वर्गास पंधराचा वर्ग तर सातच्या वर्गास किती, तर पाचचा वर्ग असायला पाहिजे म्हणजे पंचवीस, परंतु त्या ठिकाणी त्यांनी पंचवीस ऑप्शनमध्ये टाकलेलं नाही आहे. शंभर जो आहे तो दहाचा आहे, चौसष्ट जो आहे तो आठचा आहे आणि एक्क्याऐंशी आहे तो नऊचा वर्ग असल्यामुळे यापैकी नाही हा त्या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे.
पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, एम टू पी क्यूचा एन टू क्यू आरशी जसा संबंध आहे तसा पी टू एस टीचा खालीलपैकी कशाशी संबंध आहे सांगा. बघा, अतिशय चांगला प्रश्न आहे. एम टू पी क्यूचा संबंध एन टू क्यू आरशी आहे, तसाच संबंध पी टू एस टूशी पी टू एस टीचा कशाशी आहे? चार पर्याय आहेत, Q two S T S, Q two T U, P two T U किंवा यापैकी एकही नाही. बघा, हा प्रश्न जर बघितला सुरुवातीला तर थोडा कन्फ्युजन वाढू शकतो, परंतु अल्फाबेटिकली जर तुम्ही बघितलं ए बी सी डी हे अल्फाबेटिकल्स आहेत, याच्या जर संबंधात तुम्ही यांना टाकण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या अतिशय सोप्या पद्धतीने हा लक्षात या ठिकाणी प्रश्न येऊन जाईल. आपण या ठिकाणी बघा लिहिण्याचा प्रयत्न करूया. आपला प्रश्न आहे एम टू पी क्यूचा एन टू क्यू आरशी काय संबंध आहे? तर बघा, आपण यांना संबंध जोडण्याचा प्रयत्न करू. एम आणि यांचा काय संबंध आहे तर प्लस वन, ठीक आहे. टू जशा तसा टाकला आहे त्यांनी, ठीक आहे. पीचा काय आहे? पी प्लस वन क्यू, ठीक आहे, plus one, P plus one Q म्हणजेच पी क्यू आणि क्यू आर म्हणजे क्यू प्लस वन आर, ठीक आहे. आपला लॉजिक या ठिकाणी लागला आहे. एम प्लस वन एन आहे, टू जसा तसा ठेवलेला आहे, ठीक आहे. पी प्लस वन क्यू झालेला आहे आणि क्यू प्लस वन आर झालेला आहे. त्याचप्रमाणे पी टू एस टीचा जर आपण संबंध जोडला, बघा पी टू एस टी, तर आता पी प्लस वन काय होणार आहे, ते क्यू होणार आहे, दोनचा जसा तसा दोन येणार आहे, एस प्लस वन टी होणार आहे आणि टी प्लस वन you होणार आहे, ठीक आहे. म्हणजे क्यू टू टी यू. आता हे आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. आणि क्यू टू टी यू हा पर्याय कुठे दिसतोय का? पर्यायामध्ये बघा, पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी आहे, क्यू टू टी यू. तर आपलं उत्तर असेल क्यू टू टी यू. या पद्धतीनं हा प्रश्न आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. बघा, पुन्हा प्रश्न आलेला आहे, एक नातेसंबंधावरचा आहे, ज्याला आपण रक्तसंबंध, रक्तनाते अशा पद्धतीने म्हणू शकतो. बघा काय म्हणताय प्रश्नामध्ये, अ स्त्री ब स्त्रीस म्हणजे अ नावाची स्त्री ब नावाच्या स्त्रीस म्हणाली की तू माझ्या सुनेची मुलगी आहेस, तर अ ही ब ची कोण आहे? म्हणजे काय, अचं ब शी म्हणजेच बचं अ शी एकामेकांचं काय नातं लागतं हे आपल्याला त्या ठिकाणी हे शोधायचं आहे, ठीक आहे. आता बघा, अ स्त्री आहे आणि ब सुद्धा स्त्री आहे. आपण स्त्री कशाने दाखवतो तर बघा सर्कलनी स्त्री दाखवण्याचा प्रयत्न करूया. अ ही स्त्री आहे, ब या स्त्रीस म्हणाली, ब या स्त्रीस म्हणाली की तू माझ्या सुनेची मुलगी आहेस, म्हणजे अ नंतर पुन्हा एक लेड इथं त्या बाईची सून असेल अची, ठीक आहे, अची सून आहे इथे. अ ब ला म्हणाली की तू माझ्या सुनेची, म्हणजे अची सून आणि तिची मुलगी कोण आहे, ब, ठीक आहे.
मुलगी आहेस, तर अ ही ब ची कोण आहे. बघा ही झाली एक पिढी, ही दुसरी पिढी आहे आणि ही तिसरी पिढी. म्हणजे काय की ही जी अ आहे ही ब ची कोण असेल, ही मुलगी असेल याची, तर ही आणि सुनीची मुलगी ब असेल तर या दोघांचं नातं काय असेल, तर अ ही नक्कीच आजी असेल आणि ब ही त्या आजीची नात असेल. बघा तर आता अ ही ब ची कोण आहे, तर अ ही ब ची आजी असेल आणि जर ब चं नातं विचारलं असेल की ब ही अ ची कोण आहे, तर ब ही अ ची नात असेल. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी हा प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेला आहे. तर अशा प्रकारे नातेसंबंध आपण या ठिकाणी हा प्रश्न आहे नातेसंबंधावरचा तो सोडवलेला आहे. बघा पुन्हा एक प्रश्न आलेला आहे. बघा सागर विजयपेक्षा उंच आहे, अजित श्रीकांतपेक्षा उंच आहे, सुजित सागरपेक्षा उंच आहे, श्रीकांत सुजितपेक्षा उंच आहे, तर यांच्यामध्ये सर्वात उंच कोण? चार पर्याय आहेत, सुजित, सागर, विजय आणि यापैकी नाही. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे आणि जनरली अशा प्रकारचे प्रश्न हे तुम्हाला या पोलीस भरतीमध्ये येण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. तर आपण प्रश्न सोडूया. तर बघा सागर विजयपेक्षा उंच आहे. सागरचा आपण बघूया. सागर सागर हा विजयपेक्षा उंच आहे, म्हणजे इथं कुठेतरी विजय असेल. उंचीनुसार आपण, ठीक आहे, उंचीनुसार आपण यांची जी मांडणी आहे ते करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी असेल विजय. आता गॅप ठेवण्याचा प्रश्न याच्यासाठी आपण ठेवलेला आहे की कदाचित यांच्यामध्ये जर कोणी नावं असतील तर ते आपल्याला टाकायला सोपं जातील. ठीक आहे. आता दुसरं काय आहे, सुजित सागरपेक्षा उंच आहे, सॉरी दुसरं आहे सागर विजयपेक्षा उंच आहे. हा एक झाला पॅरा, सागर आपण विजयपेक्षा उंच टाकला आहे. दुसरं काय आहे, अजित श्रीकांतपेक्षा उंच आहे. तर अजित आणि श्रीकांत याच्यामध्ये काही दिसत नाही आहे, त्यामुळे या दोघांच्या नावाशी आता जे लाईन असेल संबंधित, जे प्रश्नाचं स्वरूप असेल ते या दोघांशी रिलेटेड जे असेल तेच आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपल्या दोघांची पोझिशन समजण्यास इथे मदत होईल. ठीक आहे. आता बघा दुसरा आहे सुजित सागरपेक्षा उंच आहे. बघा सागर याच्यामध्ये आलेला आहे, तर सुजितच्या रेफरन्ससोबत, तर सुजित काय आहे, सागरपेक्षाही उंच आहे, म्हणजे सुजित कुठंतरी इथे येईल. ठीक आहे, सुजित सागरपेक्षा उंच आहे, सुजितपेक्षा छोटा सागर आणि सागरपेक्षा छोटा विजय. ठीक आहे, हे आपल्याला समजलं आहे. आता नंतरच्या ओळीमध्ये काय सापडत आहे बघा, श्रीकांत सुजितपेक्षाही उंच आहे. बघा श्रीकांत जो आहे तो आहे इथे येईल, श्रीकांत श्रीकांत काय आहे, सुजितपेक्षाही उंच आहे. ठीक आहे. तर आता श्रीकांत आता कुठंतरी सापडतोय का आपल्याला बघा, तर अजित हा श्रीकांतपेक्षा उंच आहे, जे आपण मगाशी वाक्य सोडलेलं होतं, अजित हा श्रीकांतपेक्षा उंच आहे, तर अजित ही तर नक्कीच अजित असेल. बघा अजित, आता श्रीकांतशी संबंध असल्यामुळे आपण त्याला त्याची पोझिशन दाखवू शकलो. अशा प्रकारच्या पझल्समध्ये जनरली ज्या दोन नावाचा एकामेकाशी संबंध असेल त्याच नावाचा अगोदर विचार करावा. जसं आपण अजित श्रीकांतपेक्षा उंच आहे हे जे वाक्य आहे याचा विचार सगळ्यात शेवटी करतोय आणि सुजित सागरपेक्षा उंच आहे याचा विचार पहिले करतो होतो, कारण की यामध्ये सागर आणि याहीमध्ये सागर, तर या दोघांचा रेफरन्स आपल्याला बघून सुजित आणि विजयची उंची त्या ठिकाणी मिळालेली होती. तर या पद्धतीने बघा हा उंचीचा क्रम लागलेला आहे. म्हणजे काय, सर्वात उंच जो आहे तो अजित आहे, त्यानंतर बघा श्रीकांत आहे, ठीक आहे, नंतर बघा सुजित आहे, नंतर सागर आहे आणि नंतर विजय आहे. ठीक आहे, प्रश्न काय आहे की यांच्यामध्ये सर्वात उंच कोण आहे, तर सर्वात उंच या ठिकाणी बघा अजित दिसतोय आपल्याला, तर यामध्ये अजितचं नावच नाही आहे, तर उत्तर काय असेल, यापैकी नाही हे या ठिकाणी उत्तर असेल. अजितचं जर ऑप्शन असता चार नंबरला तर आपण अजित म्हटलं असतं, पण अजितचं ऑप्शन नाही आहे या ठिकाणी, त्यामुळे यापैकी एकही उंच नाही. ठीक आहे, सर्वात उंच नाही. हां, जर या तीन ऑप्शनमध्ये उंच कोण आहे असं जर विचारलं असतं तर खरं जर समजा तर यांच्यामध्ये सर्वात उंच नसेल आणि असा जर प्रश्न असता, जर ऑप्शनमध्ये किंवा पर्यायामध्ये सर्वात उंच कोण आहे, पर्यायामध्ये पर्यायामध्ये सर्वात उंच कोण आहे असं जर विचारलं असतं तर बघा उत्तर तुम्हाला जमते का, याच्यामध्ये सुजित, सागर आणि विजय या तिघांची नावं आहेत, तर निश्चितच सुजित हा त्या ठिकाणी उंच भरला असता, कारण की सुजितपेक्षा सागर आणि विजय हे दोघंही छोटे आहेत. ठीक आहे, चला पुढचा बघूया. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण पोलीस भरती संबंधित जी बुद्धिमत्ता चाचणीचे ते प्रश्न संपवलेले आहेत. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओमधून चांगलं नॉलेज मिळण्याचा प्रयत्न केला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा व्हिडिओ लवकरच. धन्यवाद.